आज काय स्वयंपाक नाही, काय नाही, निवांत फोन बघत बसले. आज स्वयंपाकाला आराम आहे. मुलं बाहेर पार्टी आहे, पार्टीला गेलेत. बिर्याणी खाणारे त्यांच्या तिकडे बिर्याणी आहे आणि त्यांच्या पप्पांना पण पार्सल आणलेलं आहे. आम्ही दोघं तेच खाणार आहे. आज स्वयंपाकाला सुट्टी. बघा, तयार व्हायला मागतोय आदित्य. आरोही गेली तयार होऊन. आज 31st party आहे ना. पिझ्झा आणला 31stच्या पार्टीला. 31st नाही, सॉरी. बघा, 31stसाठी पिझ्झा मागवलेला आहे. आम्ही ऑनलाईन मागवला आहे हा पिझ्झा. दोन आहेत. येईना हातात लवकर. आता हे ना फोडायचं आणि याच्यातनं ना ह्याला गरम करायचं आहे. म्हणजे रेडीमेड नाही आला, असं रेडीमेडच आहे म्हणजे, पण फक्त थोडासा तव्यावरती गरम करायचं आहे. आता मी याला फोडायला लागली. हा गरम केला मी, फक्त 2-3 मिनटं ठेवला तव्यामध्ये. तवा गरम करायला ठेवला होता अगोदर. पाठीमागून पण इतकाच सुंदर गरम झालेला आहे. दिसतोय का? थोडासा नाही. आता याला मी कट करते. माझाच बड्डे करते. आदित्य बसलाय खायला.
थांबे.
अनमोल पण.
फोटो काढू दे.
या मग पिझ्झा पार्टी.
तुला काय
छान आहे.
मीठ आहे ना, मीठ?
नाही.